हे मित्र नाहीत बरं का, पण दररोज भेटतात. बोलत काहीच नाही, पण आमच्यात संवाद होतो. काहीच मागत नाही, पण त्यांच्या येण्यात एक प्रकारचा आभार दडलेला असतो. मी फक्त अन्न ठेवतो आणि ते फक्त शांतता घेऊन जातात. त्यांचं नावही नाही, ओळखही नाही, पण त्यांच्या येण्यानं एक नातं तयार होतं. कधी वाटतं मी फक्त अन्न देतो, पण खरं तर मी माझी उपस्थिती वाटतो. फार काही नाही, पण एवढं पुरेसं आहे दिवसासाठी. कारण जे देतोय ते अन्न नाही, ते आहे एक छोटीशी ओळख निसर्गाशी, शांततेशी आणि स्वतःशी आणि या छोट्या छोट्या पक्ष्यांशी. सकाळी याचे दोनदा व्हिजिट झालेत, पण आता तो जेवणाच्या वेळेस बरोबर येतो. तर मी त्याला हे ठेवलंय आणि पाणी पण ठेवलंय, तर तो खाईल पण आणि घेऊन पण जाईल.